जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव.
तर मी आपल्याला सगळ्यांना खूप खूप धन्यवाद यासाठी देतो की मला खूप सारे आपल्यापैकी जे लोक आहे घरी घरी जाऊन माझ्याकडे फोटोज यायचे की तुम्ही माझा हे पॅम्पलेट जे होतं ते लोकांच्या घरापर्यंत दुकानापर्यंत पोहोचवण्याचं काम करत होते. मला जेव्हा काकांनी सांगितलं होतं की आम्ही सगळं तुमच्या सोबत आहे, आमची भगिनी जे आहे त्यांनी सांगितलं होतं की नाही आम्ही तुमचा मफलर घालून आम्ही फिरणार आमच्या एरियामध्ये. मी म्हटलं तसं केल्यानंतर तुमच्यावर दबाव येईल, तुमच्यावर दबाव येईल. मी जेव्हा जय भवानी नगरला गेलो होतो, एका माणसाच्या घरी जायचं होतं जय भवानी नगरला, तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. त्या पुतळ्याला मी हार फूल छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून मी त्यांच्या घरी गेलो होतो. परत येताना भारतीय जनता पार्टीचे काही लोक त्या पुतळ्यावर उभे होते. माझी गाडी जेव्हा जवळ आली तर ते माझ्या विरोधात नारे लावत होते. आणि ते कशासाठी आले होते माहित आहे की इम्तियाज जलीलने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला फुल हार घातलेला आहे, त्याच्या आपल्याला हे करायचं, शुद्धीकरण करायचं आहे पुतळ्याचं. शुद्धीकरण करण्यासाठी म्हणजे जे लोकांना छत्रपती शिवाजी महाराज माहित नाही आहे, इम्तियाज जलीलला या गोष्टीचा अभिमान आहे की मी छत्रपतीच्या नावाने कधीही राजनीती केली नाही आणि करणारही नाही. आणि ज्यांना छत्रपतीचा इतिहास माहित नाही की ज्या छत्रपतीने सगळं अठरा पगड जातींना सोबत घेऊन काम केले होते, किती मशिदीसाठी किती दर्ग्यासाठी त्यांनी जमिनी दिली होती, तुम्ही एक इम्तियाज जलीलने त्यांच्या पुतळ्याला हार घातल्यानंतर तुम्ही त्याचा शुद्धीकरण, आणि त्याच्यानंतर जेव्हा माझी गाडी जवळ आली ते सगळं ते पुतळ्यावरून खाली आले आणि माझ्या गाड्यावर हे सगळं व्हिडिओज आहे, कारण त्यांच्या सोबत तीन तीन कॅमेरामॅन होते. एक माझ्या गाडीच्या जवळ आला आणि त्याने सांगितलं, त्याने पिलेला होतो, म्हणजे जवळ आला आणि सांगितलं, ओ साहेब या एरियामध्ये यायचं नाही हा. मी म्हटलं हो साहेब नाही येतो मी. म्हणजे त्यांचा उद्देश एकच होता की मी काहीतरी बोलेल. मग त्यांच्याकडे कॅमेरे होते, तीन तीन कॅमेरे होते. मी निघून गेला तिथे. मला माहित होतं की जेव्हा मी लोकांना बघत होतो, त्यांचं बॉडी लँग्वेज त्यांना बघूनच मला कळत होतं यावेळी सर्व जाती धर्माचे लोक माझ्या सोबत मला मतदान करतील हे मला माहित होतं आणि तसं झालंही. आता दररोज पेपरमध्ये तुम्ही वाचत असेल, त्यांच्या इतकं पोटात दुखत आहे, इम्तियाज जलीलला मतदान पुंडलिक नगर मधून कसं मिळालं, हनुमान नगर मधून कसं मिळालं, जय भवानी नगर मधून कसं मिळालं, कोणी दिलं, शोध करा कोणी दिलं ते. मग तुम्ही तिथे कशाला चालला? मी म्हटलं राजा, पाच वर्ष मी खासदार होतो, पूर्ण जिल्हा माझा होता, तर तुम्ही कोणत्या आधारावर हे सांगत आहे की मी इथे नाही यायचं, तुम्हाला इथून कसं मतदान? मी काम केलं म्हणून लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवून हजारोच्या संख्येने लोक,
जय भवानी, जय भवानी, हर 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 हर।
तर आपण लोकांनी खूप मला साथ दिली, याचा खूप आनंद आहे. ठीक है, निवडणूक कोणी पराभव होतात, लेकिन जब मेरी माएं और बहनों की आंखों में आंसू देखता हूं तो मुझे भी ऐसा लगता है कि अगर हारने के बाद इतने सारे लोग अगर तुम्हारे लिए रो रहे हैं, उनकी आंखों में आंसू है, तो वो हार और जीत से कहीं ज्यादा मेरे लिए इन लोगों की मोहब्बत है, आप लोगों का प्यार है जो आप लोगों ने मेरे लिए एक रिश्ता हमने बनाया है। और आपको पता है कि हम जब पहली मर्तबा मिले थे उस वक्त भी मैंने आपको एक बात कही थी, आज एक बार फिर से आपको दोहरा रहा हूं। मैंने पहले दिन ये बात कही थी कि लोकसभा का इलेक्शन का नतीजा क्या आए, मैं आपके साथ आखिरी दम तक खड़े रहूंगा।
imtiyaz jaleel साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। imtiyaz jaleel साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
विधानसभा का इलेक्शन हारने के बाद मैं समझता हूं जितने लोग जेल के अंदर है आदर्श वाले, वो मेरे लिए तो प्रार्थना कर रहे थे होंगे कि ये जीत जाए कैसा तो भी और बंबई में चला जाए, यहां पे ना रहे। अब मैं हार गया हूं, तो अब यहीं पे हूं। बहुत सारे अधिकारी सोच रहे थे होंगे की या माणसाला मुंबईला पाठवून द्या, आपण आमचा त्रास कमी होईल। मैं आपको एक बार फिर से दोहरा रहा हूं, पूरी ताकत के साथ एक बार फिर से मैदान के अंदर उतरेंगे और आपका एक एक रुपया, आपका पैसा वापस कैसे लिया जा सकता है। मुझे पता चला है कि मानकापे परिवार का किसी सदस्य का बेल का एप्लीकेशन कोर्ट में चल रहा है। अदालत है, कब क्या फैसला दे देगी बोल नहीं सकते हैं, लेकिन अगर अदालत ने इनको बाहर निकाला जेल से तो हम सब मिलके जेल के बाहर स्वागत करने के लिए तैयार रहेंगे। स्वागत बोले तो नहीं, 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 स्वागत बोले तो हम फूल का हार लेके एक एक
चप्पल हार, चप्पल हार.
अरे तुम्हाला काय घेऊन यायचं आहे या ना, तुम्ही ते सगळं रेकॉर्ड करत आहे ना, मला कशाला तिसरा केस कर्ज करत आहे तुम्ही? दोन केस ऑलरेडी झालेले आहे, तुम्हाला जे आणायचे आहे ते तुम्ही आणा, पण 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 ऑलरेडी
किती जरी केस झाले तर आमची तुमच्या सोबत आहे. चप्पलचा हार घेऊन बी येते तिथे. तुम्हाला फुलाचा हार, त्याला चपलाचा हार.
मला फुलाचा हार ठीक आहे,
हो, आज आणला असता पण काय करा, परमेश्वरून थोडी निराशा केली, खूप प्रयत्न केले.
काही नाही, काही नाही, काही नाही. खूप खूप तुमचा धन्यवाद,
अजून चांगला होण्यासाठी पण हरजीत चालू राहते.
खूप खूप धन्यवाद.
रोज नई खबरों को देखने के लिए हमारे aurangabad samachar चैनल को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए हमारे बेल आइकन को दबाइए ताकि हर खबर की नोटिफिकेशन आपको मिलती रहे।